मी दत्तात्रय सुरवसे महाराष्ट्रातील कोळी समाजाला आवाहन करतो की आता जे सगळं निवडणुकीचं वारं चालू आहे, त्या निवडणुकीमध्ये आपण काय केलं पाहिजे? ज्या ज्या लोकांपर्यंत आजपर्यंत आपण गेलो आणि प्रत्येकाला आपण आपले सगळे एव्हिडन्स प्रूफ दाखवले की बाबा आम्ही पण आदिवासी कोळी आहोत, आम्ही पण आदिवासी महादेव मल्हार टोकरेड कोळी आहोत, हे सगळे प्रूफ देऊन सुद्धा ज्या लोकांनी आपल्याला मदत केली नाही आणि ज्यांची मदत करायची इच्छा नाही अशा लोकांना आपल्या कोळी बांधवांनी बिलकुल मदत करू नये. तसेच आपल्या समाजाचे जे उमेदवार उभे असतील, मग ते निवडून येऊ द्या अथवा न येऊ द्या, परंतु त्या मतदारसंघातील सर्व कोळी बांधवांनी फक्त कोळी समाजाच्याच उमेदवाराला मतदान केलं पाहिजे आणि मतदान करा, ही माझी नम्रतेची विनंती आहे. आजपर्यंत आपण सगळ्यांना चान्स दिला, पण कुणीही आपल्याला जवळ घेतलं नाही. तर आत्ता येणाऱ्या सरकारमध्ये जे आमदार आपल्या कोळी समाजाला मदत करण्यास तयार असतील त्या त्या मतदारसंघामध्ये त्या त्या आमदाराचं काम आपण करा, परंतु त्यांच्याकडून वचन घ्या की बाबा येणाऱ्या सरकारमध्ये आम्ही तुमच्या कोळी बांधवाला न्याय मिळवून देतो व जातीचा दाखला आणि जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी हे दोन्हीसाठी आम्ही तुमचे प्रयत्न करतो आणि तुम्हाला ते मिळवून देण्याचा प्रयत्न करतो आणि तसा तो परिपत्रक काढून देतो, असं त्यांच्याकडनं वचन घ्या आणि त्यांना तुम्ही सपोर्ट करा, निवडून आणा. आणि ज्या ज्या विभागामध्ये आपल्या कोळ्यांची बांधव उभे राहिले असतील त्या बांधवांना मदत करा. जसे धुळ्यातून गीतांजली ताई आहेत, त्यांच्यासाठी मी उद्या धुळ्यामध्ये येतोय, आपण पण या. धुळ्याच्या प्रचारासाठी आपण सर्वांनी आलं पाहिजे असं माझं मत आहे. सध्या त्यांची कंडिशन खूप चांगली आहे आणि धुळ्याची गीतांजली ताईची सीट येण्याची शक्यता आहे, तरी तेथील सर्व कोळी बांधवांनी गीतांजली ताईला मदत करावी. मी सध्या मदत करायला येतोय, मी गीतांजलीसाठी ताईसाठी प्रचार करण्यासाठी येत आहे, आपण सुद्धा या. आणि प्रत्येक ज्या ज्या जिल्ह्यात, ज्या ज्या तालुक्यात, ज्या ज्या विधानसभा सभेमध्ये आपले जातीचे उमेदवार असतील किंवा जे उमेदवार आपल्याला खरोखरच मदत करायला तयार असतील, त्याच्यावर विश्वास असेल तर आपण स्वतः झोकून देऊन त्यांना प्रचारामध्ये मदत करा. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. कुणाच्याही ताटली बाटलीला आणि 1 रुपये, 2 रुपये, 10 रुपये, 50 रुपये आपली लायकी वळखून राहा.
500 रुपयात आणि 2000 रुपयात आणि 1000 रुपयात कुणाचंच काही होत नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या कष्टावर विश्वास ठेवून कुणाचाही 1 रुपया न घेता आणि कुणाच्या याला 1 रुपयाला बळी न पडता प्रामुख्यानं जो माणूस आपल्याला मदत करणार आहे त्याला मदत करा. जय हिंद, जय वाल्मिकी.